पोलीस ठाणे Pethbid येथे नागरिकांचे मोबाईल हरवल्याच्या घटनांमध्ये वाढ होत असल्यामुळे नागरिकांकडून वारंवार तक्रारी प्राप्त होत होत्या. या पार्श्वभूमीवर Pethbid पोलिसांनी विशेष मोहीम हाती घेत हरवलेले मोबाईल शोधण्याचे काम हाती घेतले. या मोहिमेअंतर्गत Pethbid police ठाण्याचे निरीक्षक श्री अशोक मुदिराज यांच्या आदेशाने सायबर डेस्कचे पोलीस उपनिरीक्षक मनसूर शहा यांच्या नेतृत्वाखाली विशेष तांत्रिक पथकाची स्थापना करण्यात आली. या पथकाने बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांतून मोबाईल शोधून काढले. एकूण 2.78 लाख रुपये किमतीचे 13 मोबाईल फक्त तांत्रिक पद्धतीने ट्रॅक करून मूळ तक्रारदारांना परत करण्यात आले. या कामगिरीमुळे पोलीस खात्याच्या जनमानसातील विश्वासार्हता वाढली असून नागरिकांकडून बीड पोलिसांची प्रशंसा केली जात आहे. आज दिनांक 18 जून 2025 रोजी बीड पोलीस अधीक्षक श्री नवनीत कांवत यांच्या हस्ते तक्रारदारांना त्यांचे हरवलेले मोबाईल परत देण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कांवत, अपर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, पोलीस निरीक्षक अशोक मुदिराज यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मनसूर शहा, ठाणे अंमलदार अशफाक, टेक्निकल सेलचे पोलीस अंमलदार विक्की सूर्यवंशी यांनी पार पाडली आहे. नागरिकांतून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.